जय संविधान. मी प्राध्यापक महादेव कांबळे, संविधान सैनिक संघ सामाजिक संघटना महाराष्ट्र राज्य सरचिटणीस. आज दिनांक 8/1/8/2024, प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारत देशामध्ये आपले आदर्श लोकशाहीर साहित्यरत्न, एक थोर लेखक, कवी, ज्यांनी आपल्या लेखणीच्या माध्यमातून वेगवेगळ्या कथा कादंबऱ्या लिहिल्या आणि त्या कथा कादंबऱ्याच्या माध्यमातून त्यांनी महाराष्ट्रामध्येच नव्हे तर संपूर्ण देशामध्ये एक सामाजिक परिवर्तन केले, असे लोकशाहीर लोकसाहित्य तुकाराम भाऊराव साठे अर्थात अण्णाभाऊ साठे यांना सर्वप्रथम माझा विनम्र अभिवादन आणि तमाम महाराष्ट्रवासियांना तसेच भारतवासियांना आजच्या त्यांच्या जयंतीनिमित्त हार्दिक हार्दिक शुभेच्छा. तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्याबद्दल जेवढं बोलावं तेवढं कमीच आहे. त्यांचं कार्य आपणा सर्वांस माहीत आहे. त्यांच्या वेगवेगळ्या कथा, कादंबऱ्या, पोवाडे हे महाराष्ट्रामध्येच नव्हे तर देशामध्येच नव्हे तर देशाच्या बाहेर देखील प्रसिद्ध आहेत. उदाहरण घ्यायचं म्हणलं तर फकीरा कादंबरी आहे, ती जगप्रसिद्ध आहे. युरोप खंडामध्ये, रशिया देशामध्ये त्यांचं साहित्याचं आवडीने वाचन केलं जातं. असे लोकशाहीर अण्णाभाऊ साठे एक थोर समाजसुधारक होते. तर या आजच्या दिनी मी महाराष्ट्र सरकारला एक नम्र विनंती करतो की आपण या लोकशाहीर अण्णाभाऊ साठेच्या जयंती दिनी प्रत्येक वर्षी एक शासकीय सुट्टी जाहीर करावी आणि भारत देशामध्ये जर खरंच कुणी असेल भारतरत्न पुरस्काराचे मानकरी तर ते लोकशाहीर अण्णाभाऊ साठे आहेत. त्यांना भारत सरकारने, मी संविधान सैनिक संघ सामाजिक संघटनेच्या माध्यमातून केंद्र सरकारला विनंती करतो की त्यांना ताबडतोब तुम्ही भारतरत्न पुरस्कार जाहीर करावे आणि घोषित करावे. पुन्हा एकदा सर्वांना लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. जय संविधान.